आयुष्यात कधीच आजारी पडायचं नसेल तर ह्या गोष्टी नेहमी लक्षात ठेवा. एक. केसांना कच्चे खोबरेल तेल लावून मसाज केल्याने केस मजबूत होतात. दोन. मिठाने शरीरावर मसाज केल्याने शरीराचे आजार बरे होतात. तीन. श्वास घेण्यास त्रास होत असेल तर हिरवी मिरची खाल्ल्याने आराम मिळेल. चार. लसणाचा चहा पिल्याने चेहऱ्यावरील सुरकुत्या नाहीशा होतात. पाच. जमिनीवर झोपल्याने पाठदुखीमध्ये आराम मिळतो. सहा. जखमेची सूज दूर करण्यासाठी कांदा जाळून त्यात हळद मिसळून जखमेवर लावा, त्याने जखमेची सूज दूर होईल. सात. काकडी सालासह रोज खाल्ल्याने त्वचा मुलायम होते. आठ. केसांना दूध लावल्याने केसांची मुळे, त्वचा आणि डोक्याला ताकद मिळते.